नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील लोकप्रिय मालिकांपैकी एक मालिका म्हणजे ठरलं तर मग. या मालिकेला प्रेक्षकांची खूप पसंती मिळताना दिसते. या मालिकेत अस्मिताच्या भूमिकेतून अभिनेत्री मोनिका दबडे घराघरात पोहोचली. नुकतीच ती आई झाल्यामुळे सध्या ती मालिकेत काम करताना दिसत नाही. मात्र ती सोशल मीडियावर सक्रिय असून या माध्यमातून चाहत्यांना अपडेट देत असते. दरम्यान आता तिने सोशल मीडियावर बाळासोबतचा फोटो शेअर करत तिचा अनुभव शेअर केलेला आहे. एका महिन्यानंतर तिने आपल्या बाळाची झलक दाखवलेली आहे. अभिनेत्री मोनिका दबडे हिने बाळासोबत फोटो शेअर केला आहे आणि लिहिले की, आमचा एक महिना, बाळाला आणि मला आई होऊन तब्बल एक महिना झाला, पण सी सेक्शनमुळे पोटात आणि पाठीत होत असलेल्या वेदना, अपुरी झोप, कोणाचीही मदत न घेता स्वतः सगळं करण्याचा माझा अट्टहास, हवं ते न खाता येण्यामुळे जेवणाची इच्छा जाणे आणि बरंच काही होत असताना फक्त एक चेहरा आपल्याला हे सगळं विसरण्याची भुरळ घालू शकतो. ह्यावर कधीही विश्वास नसलेली मी आणि माझी गोडूबाई. मोनिकाच्या या पोस्टला चाहत्यांची पसंती मिळताना दिसत आहे. मोनिका दबडे आणि चिन्मय कुलकर्णी यांना कन्यारत्न प्राप्त झाले. मोनिका दबडेने महिन्याभरानंतर आपल्या लेकीची झलक दाखवली आणि पोस्ट शेअर करत आपल्या त्रासाबद्दल आणि अनुभवाबद्दल देखील चाहत्यांना अपडेट दिली. तर मित्रांनो, आपल्यांना ठरलं तर मग या मालिकेमध्ये अस्मिताच्या भूमिकेत मोनिकाला पुन्हा पाहू इच्छिता का, हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.